नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
हळदी आणि विधी झाल्यानंतर आता इथे लग्नासाठी स्टेज सजलेला आहे. खूप सुंदर फुलांची सजावट केलेली आहे. सायली सूरज लिहिलेलं आहे आणि लोकही इकडे जमलेली आहेत. जेवण वगैरे करून सगळी लोकं येऊन आता हॉलमध्ये बसलेली आहेत, लग्नाची प्रतीक्षा करत आहेत. आणि इथे हळदी कुंकू जे महिला आलेल्या आहेत त्यांना लावत आहेत. बाकी इतर महिला इथं बसलेल्या आहेत. कलुऱ्याही इकडे बसलेल्या आहेत. संपूर्ण हॉल हा असा गच्च भरलेला आहे. महिला मंडळ एका साईडला बसलेले आहे, दुसऱ्या साईडला पुरुष मंडळही आहे आणि पूर्ण हॉल असा गच्च भरलेला आहे. इकडे आता नवरा श्रीवंदनाला गेलेला आहे. इकडे मावळणे आलेले आहेत, म्हणजे टाक्या वगैरे घेऊन हंडे. आणि आता नवरदेवही श्रीवंदन करून आलेला होता. पाऊस खूप होता त्याच्यामुळं घोड्यावरच हॉलमध्ये आलेला आहे. इकडे आता नवरदेवाचे पाय धुवून मावळणी भांडी देणार होत्या. त्याच्या आधी इथे नवऱ्याकडचे आणि नवरीकडचे पाच पाच मंडळी आहेत, ते भेटीगाठी घेत आहेत. टॉवेल टोपी नारळ देऊन सगळ्यांनी एकामेकाच्या भेटी घेतलेल्या आहेत, सुरुवातीला जशा घेतलेल्या तशा. आणि नंतर आता इथे मावळणी ज्या आहेत, म्हणजे माम्या आणि मुलीच्या आत्या, त्यांनी भांडी आणलेली, म्हणजे हंडे, टाक्या, कळशा वगैरे, ते आता नवरदेवाचे पाय देऊन नवरदेवाला ओवाळून त्याला देत आहेत. हे पहा, असं एक एक करून हे जी जी ज्यांनी ज्यांनी भांडी आणलेली होती ती प्रत्येकजण नवरदेवाला ओवाळून नारळ आणि जे भांडं आणलेलं आहे ते देत आहेत. आता हंडा दिलेला आहे आणि ज्यांनी हंडा आणलेला आहे त्यांना नारळ आणि साडी, काही जे गिफ्ट आणलेलं असेल ते नवरदेव परत त्यांना देत आहे. इथे आता माझ्या भाऊजाईंनी टाकी आणलेली, त्यांनीही नवरदेवाला दिली आणि नवरदेवानेही त्यांना रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे. असं ज्यांनी सगळ्यांनी काय काय वस्तू आणलेल्या त्या दिल्या आणि सगळ्यांना रिटर्न गिफ्ट नवरदेवाने दिलेलं होतं. नंतर इकडे हॉलमध्ये वरती आलेला आहे नवरदेव, वाजत गाजत नवरदेव आलेला आहे. नवरीची आता प्रतीक्षा करत आहे इथे. इकडे वरच्या मजल्यावरच नवरीबाई ही तयार होण्यासाठी गेलेली होती. तिकडे मामा लोक नवरीला आणायला गेलेले आहेत. नवरी आता तयार होऊन खाली आलेली आहे. दोन्ही माम्या आणि दोन्ही मामा बरोबर नवरीला घेऊन आलेले आहेत. नवरदेवही हॉलमध्ये आलेलाच होता. नवरीबाईला घेऊन नवरदेवापर्यंत मामा मामी आले आणि नंतर हे दोघं एकत्र एंट्री केलेले आहे हॉलमध्ये. हे पहा, संपूर्ण वाजत गाजत आणि विद्युत रोषणाई केलेली होती. पुढे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी विद्युत रोषणाईने वाजत गाजत नवरा नवरी स्टेजवर आलेले आहेत. हे पहा, इकडे स्टेज ही सजलेलंच होतं फुलांनी. तिथे आता विधी चालू झालेले आहेत. कलशपूजन सगळ्यात आधी होणार होतं. नवरा नवरी दोघांनीही कलशपूजन केलं आणि नंतर फुलाची मंडवळी दोघांनाही बांधण्यात आली. आमच्याकडे फुलाच्या मंडवळीवरच लग्न लागलं जातं, त्याच्यामुळे फुलाची मंडवळी दोघांनाही कलवऱ्यांनी बांधलेली होती. नंतर इथे पानाचा विडा दोघांनाही तोंडात धरायला दिला, लग्न लागताना देतात तसा. आणि नवरीच्या हातात ओटी दिलेली आहे, सगळं बांधून हातात लग्न लागताना ओटी असते आणि नवरदेवाच्या हातात नारळ दिला जातो. हे पहा, आता भटजींनी दोघांच्याही हातात दिलेला आहे आणि तोंडात पान दिलेले आहे. इथे माझा मोठा भाऊ याने लिंबू धरलेला आहे, मामा लोक लिंबू धरतात तसं. आणि दुसरा मामा, माम्या, कलवऱ्या आणि वरदावे इथे स्टेजवर उभे आहेत. नवरीच्या बाजूला आमच्याकडचे सगळे उभे आहेत आणि नवरदेवाच्या बाजूला त्यांच्याकडच्या कलवऱ्या आणि वरदावे उभे आहेत. आता अंतरपाठी पकडलेला आहे आणि अक्षदा टाकलेल्या आहेत दोघांच्याही अंगावर. भटजींनी दोघांनाही मधोमध जे अंतरपाट पकडलेला आहे तिथं पाहायला सांगितलेलं आहे. आणि इकडे मंगलाष्टका चालूच आहेत. 5 मंगलाष्टका झाल्यानंतर शेवटची मंगलाष्टका चालू आहे आणि आता इथे विद्युत रोषणाई आणि फुलांचा वर्षावात शेवटची मंगलाष्टका झालेली आहे आणि अक्षदाही पडलेल्या आहेत डोईवर दोघांच्या. आता जी ओटी दिलेली होती आणि नारळ ते एका बाजूला भटजींनी काढून घेतलेलं आहे. अक्षदा पडलेल्या होत्या आता दोघांच्याही डोक्यावर. फुलांच्या वर्षावातच दोघांनीही एकमेकांच्या गळ्यात हार घातले. अक्षदा पडल्यानंतर पाहू शकता फुलं अजूनही दोघांच्या डोईवर पडत आहेत. संपूर्ण स्टेज हा फुलांनी गच्च गालिच्यासारखा भरलेला होता. खूप छान शाही विवाह सोहळा हा पार पडलेला आहे. नंतर इथे कलवरीबाई नवरीच्या मंडवळ्या सरळ करत आहे फुलाची मंडवळी सोडल्यानंतर आणि बाकीची मंडळी कलवऱ्या वगैरे आहेत त्या स्टेजवरून आता खाली आलेले आहेत. आता नवरा नवरी आजी आजोबांचे आशीर्वाद घेत आहेत आणि फोटो वगैरे काढत आहेत. हे नवरीचे आणि नवरदेवाचे आईवडील आहेत, त्यांचेही आशीर्वाद घेतले. ही माझ्या बहिणीचे सासू सासरे, दीर जाऊ, मुलगी जावई अशी संपूर्ण फॅमिली आहे. नंतर इथे मामा लोक म्हणजे आमची माहेरची फॅमिली सगळी आहे. नंतर हे दोन्ही मामा मामी आणि त्यांची मुलं आहेत. ही माझ्या भाचीची फॅमिली आहे. ही माझी मोठी बहीण आहे.
नंतर इथे मी आणि माझी मुलगी आहे. नंतर इथे आमचे संपूर्ण फॅमिली म्हणजे माझा मुलगा, मुलगी आणि माझे आहो आणि मी ह्या चौघीजणी येईनबाई आहेत. त्याच्यानंतर इथे या कलवऱ्या आहेत. कलवऱ्यानेही छान नवरा नवरीबरोबर फोटो काढून घेतले. नंतर ही मावस बहीण आहे माझी, तिची संपूर्ण फॅमिली. ही नवऱ्याकडची फॅमिली आहे, त्यांचे चुलता चुलती वगैरे. नंतर सगळ्यांचे फोटो झाले. नवरा नवरीने दोघांनीच दोघांचे एकत्र सुंदर असे फोटो काढून घेतले, लग्नातली आठवण म्हणून. सगळं झाल्यानंतर इथे आता फोटोशूट चाललेलं होतं दोघांचं. खूप छान सुंदर सुंदर फोटो काढून घेतले. खूप छान जोडाही होता अगदी लक्ष्मीनारायणांचा. नंतर इथे वरमाईच्या रूममध्ये येऊन दोघांनी नवरा नवरीने नमस्कार केला, श्रीकृष्ण घेतला आणि नंतर खाली जेवणासाठी गेलेले होते.
खूप सुंदर असा टेबल सजवलेला होता जेवणाचा आणि आता दोघांनीही एकमेकांना बासुंदी भरवून जेवणाला सुरुवात केलेली आहे. खूप छान जेवण होतं लग्नाचं. सगळेजण आता जेवायला बसलेले आहेत नवरा नवरीबरोबरच. एका साईडला नवऱ्याकडचे मंडळी आहेत, दुसऱ्या साईडला नवरीकडचे मंडळी आहेत. खूप सुंदर असा जेवणाचा मेनू सगळेजण आता एकत्र बसून आस्वाद घेत आहेत. आता इथे मेहुण्यांनी मजाक म्हणून बासुंदीमध्ये मीठ टाकलेलं होतं आणि ते खात आहेत. खाल्ल्याबरोबर त्यांना कसं तरी लागलं, मग ते सांगत आहेत की याच्यात मीठ आहे म्हणून. ते भरवत होते सायली, पण तिला माहिती होतं त्याच्यात मीठ आहे, त्याच्यामुळे ती नको बोलली आणि त्यांच्या जिजूंना सांगत आहे त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. मेहुण्यांनी प्रँक केलेला होता, त्याच्यामुळे सांगत आहेत की हे आता मिठाचं मी खाल्लेलं आहे, असं छान आहे असं मेहुण्यांनाही सांगत होते. आणि इथे हे बहीण, दाजी, मुलगा, त्यांचा मुलगी, जावई आणि भाच्या, माम्या सगळे असे एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेत आहेत. एका साईडला त्यांच्या घरचे मंडळीही आहेत.
जेवण झाल्यानंतर इथे नवरीच्या वडिलांनी नवरदेवासाठी चैन केलेली, ते माझा मोठा भाऊ आहे, तो चैन नवरदेवाला घालत आहे. खूप छान चैनही केलेली होती. नंतर इकडे कट्यार आणि शूज मेहुण्याने आणि वरदव्याने लपवलेले होते. त्याची मांडवली चालू केलेली होती यांनी की किती द्यायचे किती नाही. 2000 द्यायला तयार झालेले, पण ह्यांना 10,000 हवे होते, त्याच्यामुळे अडकलेलं होतं. बोलणी चालू होती यांची. शेवटी 3000 देऊन ह्यांनी शूज आणि कट्यार परत दिली. नंतर इथे मुलीच्या जन्मातील सगळ्यात हळवा आणि भावनिक क्षण म्हणजे पाठवणी. आता नवरीबाई आमची खूप रडत होती. हे वडील आहेत नवरीबाईचे. सगळ्यात आधी तिने वडिलांना भेटली होती. खाली येऊन नंतर वडिलांच्या गळ्यात पडून खूप रडत होती. वरती पण रडली आणि खाली येऊनही सगळ्यांच्या गळ्यात पडूनही रडत होती. आईच्या तर खूप रडली गळ्यात पडून, कारण हा पाठवणीचा क्षण खूप भावनिक होतं. आम्ही सगळे समजवत होतो तिला, खूप छान सासर मिळालेलं आहे, पण हा शेवटी भावनिक क्षण, त्याच्यामुळं रडू काय आवरत नव्हतं तिला. माम्या, मामी, मामा, मामी सगळेच तिला समजवत होते.
की खूप छान सासर आहे, रडू नकोस. पण हा क्षण, तिच्या डोळ्यातून वाहणारं पाणी खूप काही सांगून जात होता. सगळ्यांनी तिला समजवली आणि नंतर शेवटी आईच्या गळ्यात पडून जाईपर्यंत ती रडतच होती. आम्हीही सगळे तिला समजावून नंतर पाठवणी केली. गाडीत बसलेली आहे. सोबत तिची मोठी बहीण कलवरी गेलेली आहे पाठराखीण म्हणून. इकडे बाजूला तिचे सासरे सांगत होते, आम्ही आमची मुलगी घेऊन चाललेलो आहे, काळजी करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.